Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी ICUचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण ICU सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा, गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य
सालाबादप्रमाणे याही वर्षी युवक नेते भैय्यासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा झाला. वाढदिवस म्हटलं की आपल्या नजरेसमोर उभे राहतात ते म्हणजे डीजे, ढोल ताशे, बॅनरबाजी आणि भला मोठा अनाठाई खर्च. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आजकाल वाढदिवस साजरा करणे हा ट्रेंड सुरू झाला आहे. त्यामुळे तरुण वर्ग भरकटत चालल्याचे वयोवृद्ध आणि नागरिकातून बोलले जात आहे. त्याच पार्श्वभूमीवर काल युवक नेते भैय्यासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त भैय्यासाहेब ठाकरे मित्र परिवार यांच्या संकल्पनेतून अनेक सामाजिक उपक्रम घेण्यात आले. त्यामध्ये सामाजिक कार्याची आवड असणारे युवक नेते भैय्यासाहेब ठाकरे यांनी हिवाळी ऋतू सुरू झाला असून गोरगरीब आणि गरजू महिलांना थंडीपासून बचाव करण्यासाठी जवळपास 101 ब्लँकेट वाटप करण्यात आले. तसेच अनेक ठिकाणी मिष्टान्न भोजन, वृक्षारोपण असे सामाजिक उपक्रम घेण्यात आले. तसेच सायंकाळी 8 वाजता विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिदाबा पाटील, भावी नगरसेवक धनुभाऊ धोत्रे आणि नगरसेवक महादेव धोत्रे यांच्या प्रमुख उपस्थित आलेल्या सर्व सहकार्याबरोबर हा वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. युवक नेते भैय्यासाहेब ठाकरे यांनी आपल्या वाढदिवसाच्या दिनी दुष्काळग्रस्ताच्या परिस्थितीत सामाजिक जाणीवेतून हे स्तुत उपक्रम घेतल्याने चेअरमन अमित पाटील यांच्याकडून युवक नेते भैय्यासाहेब ठाकरे यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक करण्यात आले. यावेळी पंढरपूर शहरातील असंख्य कार्यकर्त्यांनी युवक नेते भैय्यासाहेब ठाकरे यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थिती लावली होती.
योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशनची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.